नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो बघू शकता पीक पाहणी सुरू झाली आणि काहीतरी चुकी झाली, काहीतरी चुकी झाली. हा प्रॉब्लेम जर तुमच्या समोर येत असेल तर मी बघा एक ट्राय करतो. गट क्रमांक मी टाकलेला आहे माझा. गट क्रमांक टाकल्यानंतर नाव सिलेक्ट करायचा विषय येतोय. मी नाव सिलेक्ट करतोय. गट क्रमांक दिसलेला पण जाऊन दादा. खातेदाराचे नाव आणि खालील खाते क्रमांक इथे दाखवत आहे. एक माझा एक दाखवत आहे. ज्या ठिकाणी काहीतरी चुकी झाली त्यांचे दोन दोन खाते क्रमांक दाखवणार. माझा एक दाखवतो म्हणजे माझ्यामध्ये काही चुकी झालेली नाही आहे. फक्त मला प्रॉब्लेम काय येणार आहे, मला 1 2 3 4 5 मिनटं, 1 तास, 2 घंटे फक्त लोड लोड लोड, प्रतीक्षा वेट करा, प्रतीक्षा वेट करा असं नाव येणार आहे. जास्त करून हे बघा असं येतं आहे. त्यानंतर खाते क्रमांक आणि खातेदाराचे नाव असं दिसणार आहे. पण जर समजा तुम्हाला काहीतरी चुकी झाली, पुन्हा प्रयत्न करा किंवा खातेदाराचे दोन दोन खाते क्रमांक दिसल्यावर खातेदाराचं नाव एक आहे पण खातेदाराचे नाव दोन दोन दिसत आहेत, तर मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बघा मी तुमच्यासाठी स्क्रीनशॉटसुद्धा इथं लावलेला आहे. तो स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तो स्क्रीनशॉट तुम्ही बघून घ्या आणि नंतर मग मी सांगतो तुम्हाला कसं करायचं आहे, काय करायचं आहे. तर तुमच्यासाठी मी ते एक स्क्रीनशॉट लावतो आहे, तो तुम्ही बघणार. मी परमिशन देतो आहे, फक्त सर्व्हरबरोबर कनेक्ट होत आहे, कनेक्ट होत आहे, संपर्क होत आहे एवढंच येणार आहे, दुसरं काही येत नाही आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मी सांगतो आहे. दोन स्क्रीनशॉट लावलेले आहे. हे जर तुमच्यामध्ये होत असेल तर काय करा, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला कमेंटमध्ये माझा नंबर देतो. माझ्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप केल्यानंतर मी तुम्हाला याचं समस्येचं समाधान देतो, कसं करायचं काय करायचं. पण त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कमेंट करावं लागेल आणि व्हिडिओला लाईक करावंच लागेल. तर ही समस्या तुम्हाला अख्ख्या यूट्यूबवरती कोणीच सांगणार नाही आहे कशी करायची. तर ह्या समस्येचं समाधान मी तुम्हाला फक्त आणि फक्त व्हॉट्सअपवरती देऊ शकतो, कारण व्हिडिओमध्ये समजावून सांगणं माझ्याकडनं शक्य नाही आहे. तुम्हाला सांगतो मी यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम काय होतो हा प्रॉब्लेम सांगतो आहे, पण त्या प्रॉब्लेमचा समस्या काय आहे ना ही मी तुम्हाला नंतर सांगतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो लोड होऊन द्या. लोड लोड होत आहे, लोड होत आहे, खूपच लोड होत आहे ना. ठीक आहे, होऊन द्या लोड, काही टेन्शन नाही. आता हे बघा, हे आलेलं आहे, काहीतरी चुकीचे झाले, कृपया पुन्हा प्रयत्न करा. खातेदाराचं नाव एक आहे, खातेदाराचं नाव एक आहे, खाते क्रमांक 2 आहे. मित्रांनो हा प्रॉब्लेम जर तुम्हाला सॉल्व्ह करायचा असेल तर माझा नंबर मी कमेंटमध्ये देतो आहे, कमेंटमध्ये मला व्हॉट्सअप करा, फक्त व्हॉट्सअप करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.